शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, इथे एक गोष्ट तुम्ही सांगावीशी वाटते मला तुम्हाला, की काय होतं माहिती आहे का, की आपण नांगरट करतो. नांगरट केल्याच्या नंतर आता ही एक समजा लांबणीची पट्टी, आता ही दोन एकरची पट्टी, पण नांगरट झाल्याच्या नंतर शेवटी शेवटी असं बांधापासून ट्रॅक्टर येत नाही. मग ट्रॅक्टर येत नाही म्हणून रान सुटलेलं असतंय, त्याला म्हणते आठ तासं. मग आठ तासं घेत असताना एक गोष्ट आपण लक्षात देत नाहीत. आता ही जमीन समजा पानभरतीची, आता पानभरतीवाल्याची तर शंभर टक्के समजा ही गोष्ट करायलाच पाहिजे आणि त्यांच्या कामाची एक पाटा कोरडवाहूमध्ये काही जरी केलं तर जमतं आहे, पण पार पानभरतीला जमत नाही. आता ते काय करतात मी तुम्हाला सांगतो, आपल्या बी काही काही गोष्टी लक्षात येत नाहीत. आता हे नांगरट झालेली, हे बांध आहे आपला, हे बांधाच्या नंतर मग ते काय करतात, ते बी करतात आणि आपण बी सांगतो. तर मग नांग पलटी घेत असताना ती सगळी माती इकडे घेतात, म्हणजे कुणकड जिकडं आपली जमीन आहे तिकडं, आणि पार बांधापस्तोवर मग ते घेतात. बांधापाशी गेल्याच्या नंतर मग जेवढा बांध आहे अगर ते जेवढी जमीन आपल्या हातीत आहे का तेवढी आपण काय करतो तर काढून घेतो, म्हणजे पलटीमध्ये. पण तिथं काय होतं आहे माहिती का, आता हे जे खड्डा आहे का, ह्यो कनाळ पडलेला आहे का, ह्यो कनाळ पडल्याला तो कनाळ इथं पडतंय. मग इथं पडल्याच्या नंतर मला सांगा तुम्ही, तो खड्डा बुजतच नाही, कारण बुजायला त्याला इकून बांधा कुणं माती येत नाही आणि इकाडी माती येत नाही. आता समजा पानभरतीची जमीन, आता इथं इथं हुसास आहे झाकून ठेवलेला आहे इथं ह्या ह्याच्या खाली, ह्या कापडाखाली. मग पाणी इथून काढल्याच्या नंतर इथून इकडं उतार आहे, इकडं पाणी सण जात आहे. पण ज्या वेळेस आपल्याला समजा तिथं दार करून पाणी वरी घ्यायचं असतं का, इकडं न्यायला पाणी अशा साऱ्या असतात आपल्या लांबणीच्या ऊसाच्या, तर त्या खड्ड्यामुळं पाणी वरी चढत नाही. मग कालांतरानं काय होतं आहे, मागच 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 फुटत आहे आणि आपली बेजारी खूप होती. तर आपल्याला तसं न करता आपण त्याच्यावर विचार केलेला आहे आणि ही पद्धत आहे का आपली तर जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून आपण वापरतो. काय करायचं, ट्रॅक्टर घेताना तिकडं रान नाही पाडायचं, पलकडं रान नाही पाडायचं, ट्रॅक्टर अगदी बांधाच्या कडेला लावायचा आणि त्याची माती इकडं पाडायची. इकडं म्हणजे कुठं, जिकडं आपला बांध आहे का तिकडं पाडायची. मग इकडं माती पाडली, आता ही तशीच पाडलेली आहे, तुम्ही बघू शकता ही माती मी जसं म्हणतोय का तशीच पाडलेली. मग इथं टेकाड होतं आहे, मग टेकाड झाल्याच्या नंतर मग तो खड्डा कुठं जाणार, पाटाभर आपल्या वावरामध्ये. मग इकून आपण पाणी सोडल्याच्या नंतर हे पाणी त्या खड्ड्यात जातं आहे. मग खड्ड्यात गेल्याच्या नंतर इकडा गाळ काही तिकडा गाळ काही, मग आपण आवताच्या पाळ्या मारतो, कोळ पितोत, अगर खोड पितोत. मग ह्या मशागतीमध्ये त्या खड्ड्यामध्ये माती जाऊन तो खड्डा शंभर टक्के मेकअप होऊन तिथली लेवल होऊन जाते, पण इथली लेवल होत नाही. मग हे तर टेकाड असल्यामुळं हे दार फोरायला आपल्याला काहीच अडचण राहत नाही, कारण इथं टेकाड होतं आहे, टेकाड होऊनची होऊन इथल्या दांडाची आणि पुढच्या रानाची ट्यूब लेवल होती. मग इथं रान बी खसत नाही, दार बी फुटत नाही आणि काहीच नाही, आपली बेजारी बी होत नाही. मग त्याच्यामुळं काय करायचं माहिती का, आठ तास घेत असताना आठ तासात तिकडं नाही घ्यायचे, म्हणजे माती आपल्या जमिनीकडं नाही पाडायची, सर्वच्या सर्व माती आपल्या बांधाकडं पाडायची, जेणेकरून टेकाड होते. आता ही झाली वरची बाजू. आता मी तुम्हाला खालची बाजू सांगतो. खालची बाजू आता आपली तिकडे आहे. आता इथून समजा पाचशे सहाशे फूट खूप लांब आहे, पण त्या बांधाच्या खाली, खालचा जी बांध आहे तिकडे तुम्हाला दिसतोय ना, त्या बांधाच्या खाली तुमचं शेत, अगर शेजाऱ्याचं शेत आपल्या बांधाच्या खाली जर खड्ड्यात असन तर तिकाडी माती पाडताना ती बी बांधाकडे पाडायची. कारण कशामुळं माहिती का, की बांधाच्या कडीनं टेकाड होते. तिकाडी माती जर तुम्ही रानाकडे पाडली आणि बांधाच्या कडीनं जर खड्डा केला, मग त्या दांडामध्ये जे पाणी साचणार आहे का त्याला भगळी पडून तुमचं वळण शंभर टक्के फुटणार. आता ती झाली खालची बाजू, खाली बी तिकडंच पाडायची, हां, कुठं बांधाकडंच. आता ही बाजू आणि राहिली ही बाजू. आता ह्या बाजूला ह्या बाजूला बी समजा तुम्हाला ऊस लावायचा आहे, काही बी लावायचा आहे, मग ती माती जर तुमच्या वावराकडं पाडली, इकडं पाडली, तर तिथं बी काय होतंय माहिती का, तिथं खड्डा होतंय, खड्डाची खड्डा होत आहे. मग त्या खड्ड्यामध्ये काय होतंय, ती बी माती मेकअप होत नाही तिथली. मग तिथं जर तुमची गाडी वाटा असन, अगर चकारी असन, अगर भविष्यामध्ये जर हार्वेस्ट हार्वेस्टर तुमच्या ऊसाला जर तोडणी करताना यायचं असन तर ते एकदम असं खालीवर होतं आहे. आणि हार्वेस्टरचं वजन, जे सी पीचं वजन नऊ टन आहे, नऊ टनापेक्षा बी जास्त हार्वेस्टरचं वजन आहे. मग तिथं बी तुम्हाला अडचण येऊ शकते. आता इकाडा बांध आहे, इकाड्या बांधाला जर इकडं टेकाडा असन, वरी टेकाडा असन, जर तुमचं समजा असं पाणी चलत नसन, कसं म्हणजे बांधाच्या कडेने जर पाणी चलत नसन टेकाड्याच्या दिशेनं, मग तिकडं मात्र तुम्ही वावराकडे पाडू शकतात, कारण मग तिथं खड्डा होईन तयार आणि त्या खड्ड्याच्या योगाने तुमच्या सरीमध्ये शंभर टक्के पाणी चालणार बरं का. आता आपल्या इथं तुम्हाला मी दाखवतो, आपल्याकडे दांड नाहीत, आपल्याकडे सर्वचे सर्व चार फुटाला कनेक्शन आहेत. आता ही जी नळी का वीस एम एमची, वीस एम एमचे चार फुटाला आपले सर्व म्हणजे सर्व शेतामध्ये दोन दोन कनेक्शन आहे. आपल्याकडे काय दांड नाही, काय नाही. आणि जरी दांड करायचं म्हणलं, आता मी उभा आहे का ह्या वाटामध्ये मी तुम्हाला दाखवतोय ना, हे वाट आहे ना, मग इथं आपण दोन दांड करून घेतो. दोन दांडामधले एका दांडाने आपण सुरुवातीचं भरणं करतो, कारण कोणचं लागणीच्या वेळेचं पाणी आणि आंबवण्याच्या वेळेचं पाणी. मग तिथून पुढं एक दांड होतो चार फुटाच्या आकारात, आणि इकडा जे दुसरा दांड ट्रॅक्टरने घेतलेला असतोय का त्याच्यात आपण पेरी लावून भविष्यामध्ये ते बुजून टाकतो. पण दांडाने पाणी जातं आणि ते दांडाचं काम संपलं, मग काम चालतं आहे आपल्या ठिबक कनेक्शनाचं, मग त्याच्यावरच आपलं पाणी चालतं आहे. आता ही पद्धत आहे का, ही पद्धत ह्याच शेतात नाही, कुठं जरी आपल्या शेतात तुम्ही येडा करायला आलात तर कुठं बी तुम्हाला बघायला भेटणार. आता पाहू शकतात ही दुसरी वाटणी बदलून आलो मी. ह्या बघा इथं बी ह्या बघा हे कनेक्शन आहे इथं, आणि हे बी माती तुम्ही कॅमेऱ्यामध्ये ओळखू शकतात, ही माती इकडं पाडलेली. पक्षी माती पाडत असताना ट्रॅक्टरवाल्या दादाला आपण म्हणलो होतो त्या कनेक्शन आपले बुजून अशा हिशोबात तुम्ही माती पाडा. आता आहे का इथं खड्डा? कुठंच नाही. आता त्यो त्यो बांधाच्या कडेला जे खड्डा येणार होता का तो खड्डा ह्या बघा हे इथं आलेला आहे.
हे बघा, हे लांबणीचा खड्डा आहे, तुम्ही बघू शक बघू शकता तर. आणि ही इकडं नांगरट आहे. ही पद्धत चौकड आणि ही पद्धत कामाची. आता ह्या बाजूने ह्या बाजूने ट्याकड होतं, तर ही माती काय केली आपण इकडं पाडली आणि इकडं पाडून पुन्हा ट्रॅक्टरने उचलून तिकडं पाडली. आता हे नांगरट करताना मी नव्हतो हां, त्या बांधाने मी तुम्हाला सांगितलं तसं त्या शेतकऱ्या ट्रॅक्टरवाल्या दादानी माती इकडं पाडली. तर लईच मोठा कनाळा पाडा बघा, लेवलचं रान आहे पण रानाचं वाटोळ होतं बरं का, त्याचे खडे बी पाड्या. मग ट्रॅक्टरने तिथं थोडी माती त्याच्यामध्ये घेतली. आता खालच्या बाजूने खालच्या बाजूने एकदम पाणी आपल्याला बांधाच्या कडीनं नेऊन ह्या पट्टीत नेऊन खाली एक नाला आहे, त्या नाल्यात नेऊन त्याच्या खाली आपण लागण केलेली तिकडं पाणी न्यायचं होतं. तर ती माती आपण इकडं पाडली, कारण ते बरोबर खडा तसाच झाला आहे आणि त्या खड्यामधून पाणी जाईल. आता राहिला प्रश्न वळण फुटण्याचा, तर तिथं मोठा एक दहा बारा फुटाचा बांध आहे आणि तिथं रोड बनलेला आहे आणि त्याच्याकडेनं आपण पावसाळ्यामध्ये बैलाला खाण्यासाठी गवत लावतो, त्याच्यामुळं काय ते वळण फुटत नाही, काय नाही काय नाही. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती मला दोन दिवस झालं घोळती मनामध्ये, कारण आता कशामुळं माहिती का, आता ऊसाचे रानं नीट करायचे. तर ऊसाचे रानं बाजऱ्या निघल्या, बाजऱ्याचे रानं मग नांगरट तुम्ही करणारच. नांगरट करताना ही एक गोष्ट मात्र तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा, नाही तर हे काम असं तुम्ही करा आणि तुम्हाला जर अनुभव आला मगच आपल्याला कमेंट करा. तर शेतकरी बांधवांनो, आता थांबतो इथं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.